नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोला या ठिकाणी 1565 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी 12,006 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2100 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी 194 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 3500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा या ठिकाणी 3 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी 40 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 3500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 88,813 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जाते लाल कांदा. पुढील.